हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी साडीमधून 1 मीटर कपडा कट करून घेतलेला आहे. बघू शकता 39 इंचाचा कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे. साडीला दोन्ही बाजूने काठ असतात, पण माझ्या एका बाजूने वेगळे काठ आहेत, तर मी साडीमधून काठ काढून मग वरती जोडणार आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पण कपड्याला दोन्ही बाजूने काठ असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला तिरकस असा टेप ठेवायचा आहे आणि टेप ठेवून आपल्याला असं तिरकस अशी पूर्ण अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे जिथे आपण लाईन कट केलेली आहे तिथून वरती आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला कपडा जो आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, पूर्ण तिरकस असा. तर अशा ही जी साडी आहे ते खूप कमी लोकांना माहिती आहे आणि खूप कमी लोक ही साडी बनवतात. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे आणि हा कपडा बाजूला काढायचा आहे. तर एवढ्याच कपड्यापासून आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काठ जॉईन करायचे आहेत साडीचे. साडीमधून मी काठ काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आता माझ्या एका बाजूला काठ नाही आहेत तर मी सरळ जॉईन करणार आहे. जर तुमच्या साडीला काठ असेल शेवटपर्यंत तर तुम्ही अशा पद्धतीने तिरकस फोल्ड करा, असं तिरकस असं फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे ते काठ. तर अशा पद्धतीने काठ जॉईन करायचे. त्यानंतर आपल्याला काठ कट करताना आपल्याला थोडासा कपडासुद्धा कट करायचा आणि मग आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि सगळं शिवून घ्यायचं आहे काठ. तर मी ते काठ जॉईन करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून आपल्याला इथे सेंटर मार्क करायचा आहे. आपल्याला इथे जास्त मेजरमेंट्स घ्यायचे नाहीत, खूप खूप कमी मेजरमेंट्सने आपण हे बनवू शकतो. त्यानंतर मी इथे सेंटर मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरपासून आपल्याला 5-5 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. सेंटरपासून डाव्या बाजूला 5 इंचावरती आणि उजव्या बाजूला आपल्याला 5-5 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे शेवटपर्यंत. आणि शेवटी जो आहे तो थोडासा कपडा उरतो. थोडासा कपडा राहिल्यानंतर तो कट करायचा नाही, तो तसंच ठेवायचा आहे. तर पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी 5-5 इंचावरती असं मार्किंग करत आहे आणि शेवटी सुद्धा कपडा जो आहे तो ह्या साईडने सुद्धा थोडासा उरतो. तर त्यानंतर हा कपडा कट करायचा नाही आहे. त्यानंतर हा सेंटर आहे, सेंटरपासून आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला सेंटरवरती प्लेट टाकायची आहे. फक्त आपल्याला प्लेट टाकायचे आहे. नंतर मी तुम्हाला याचे जे खालचे जे काठ आहेत ते व्यवस्थित कसे करायचे ते मी तुम्हाला नंतर पुढे सांगणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला फक्त जी मार्किंग आपण केलेली आहे ती फक्त अशी उचलायची आहे आणि अशी पुढे ठेवायची आहे. थोडासा अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आहे प्रत्येक प्लेटमध्ये आणि ती पिनअप करत चालायचं आहे. तर हा कपडा थोडा तिरकस ह्याच्याने आपण फोल्ड करतो त्यामुळे तुम्हाला थोडंसं अवघड जाईल, पण अशा पद्धतीने फक्त आपल्याला जिथे मार्किंग केलेली आहे तिथून फक्त आपल्याला कपडा उचलायचा आहे आणि असं सेंटरच्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने शेवटची प्लेट टाकलेली आहे मी आणि उरलेला कपडा अशा पद्धतीने बाहेर आहे तो कपडा आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आणि तो कपडा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि इथे सुद्धा आपल्याला पिनअप करून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या बाजूच्या ज्या प्लेट आहेत त्यासुद्धा अशा आतमध्ये आपल्याला फोल्ड करायच्या आहेत. तर दोन्ही बाजूंनी आपल्याला अशाच पद्धतीने सेंटरमध्ये आतमध्ये प्लेट टाकायच्या आहेत. तर मी दोन्ही बाजूंनी आतमध्येच प्लेट टाकलेले आहेत. सेंटरमध्ये प्लेट अशा ठेवायच्या आहेत आणि प्रत्येक प्लेटमध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मार्किंग जिथे केलेले आहे तो कपडा उचलायचा आणि अशा पद्धतीने प्लेटवरती प्लेट अर्धा इंचाचं मार्किंग सोडून आपल्याला इथे प्लेट जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत. तर मी इथे ही सुद्धा प्लेट फोल्ड करून घेतली शेवटची आणि इथे पिनअप करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे कपडा घेतलेला आहे 8 बाय 6.5 इंचाचा, एका बाजूने मी फोल्ड करून घेतलेला आहे. सरळ कपडा एकावरती एक ठेवायचा आहे आणि गुढीवरती आपला जो खालचा कपडा आहे त्याची उलटी बाजू आपली खाली येते आणि वरती जी आहे ती सरळ बाजू आहे, माझ्या हाताच्या खालची बाजू सरळ आहे. तर अशा पद्धतीने पहिला कपडा जो आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे नॉट घ्यायचे आहेत. तर नॉटची लांबी तुम्ही कितीही घेऊ शकता. अशा पद्धतीने कोपऱ्यावरती हे नॉट ठेवायचे आहेत. दोन्ही बाजूने कोपऱ्यावरती नॉट ठेवून आपल्याला अशा शिवून घ्यायच्या आहेत ह्या नॉट. तर दोन्ही बाजूने जे आहे ते मी नॉट शिवून घेतलेला आहे. तर त्यानंतर इथे जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला दुसरा कपडा आता घ्यायचा आहे आणि तो सुद्धा असा जॉईन करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला अशा पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे आणि इथे असं सरळ एक टीप मारून घ्यायची आहे. कपड्याच जेवढा आपल्या याची जी लांबी आहे गुढीची तेवढ्या लांबीचा कपडा घ्यायचा आहे आणि 6.5 इंच याची उंची ठेवायची आहे. तर माझी 7 इंचाचा गुढीची जी वरती उंची होती ती 7 इंच होती, त्यामुळे मी 8 इंचाचा इथे कपडा घेतलेला आहे. तुमचं प्लेट कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळे मी तुम्हाला हे मेजरमेंट सांगत आहे वरचं. त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा अशी सरळ शिवून घ्यायची आहे. तर मी दुसरी बाजूसुद्धा शिवून घेतली. कोपरे असे थोडेसे कट करायचे. त्यानंतर असा कपडा जो आहे तो आतमध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित नॉट अशा वरती ओढायचे आहेत. तर मी ते रेडीमेड not वापरते, तुम्ही बनवून नॉट लावल्या तरी चालेल. तर मी अशा पद्धतीने नॉट जे आहेत वरती ओढून घेतलेले आहेत आणि आपल्या साडीच्या ज्या प्लेट आहेत त्या आपल्याला बनवायच्या आहेत आता. तर इथे जे आहे ते अशा पद्धतीने ह्या प्लेट फोल्ड करायच्या आहेत. जिथे जिथे आपली घडी पडते तिथे तिथून आपल्याला अशा पद्धतीने कपडा उचलायचा आहे आणि अशा पिनअप करत यायचं आहे. असं व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे, पिनअप करून घ्यायचं आणि आपोआप ह्या प्लेट पडतात शिवल्यानंतर. तर आधी प्लेट टाकत बसायचा नाही, नाहीतर तुमचा खूप वेळ वाया जाईल. आपला वरचा भाग शिवल्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने जिथे घडी येईल तिथे अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट ज्या आहेत त्या फोल्ड करायच्या आहेत. खूप सुंदर अशी आपली साडी ही तयार होते. अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्यासुद्धा बाजूने अशाच पद्धतीने प्लेट फोल्ड करायचे आहेत. जिथे जिथे घड्या येत आहेत तिथे तिथे अशा पद्धतीने आपल्याला प्लेट ज्या आहेत त्या फोल्ड करून घ्यायच्या आहेत.
आणि हे थोडंसं तिरकस कपडा येतो, त्यामुळे आपल्याला इथे थोडासा तुम्हाला त्रास होऊ शकतो, पण अशा पद्धतीने जिथे जिथे घड्या आपोआप घड्या पडतात, हे बघू शकता अशा घड्या पडतात तिथे तिथे आपल्याला असं पिनअप करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आता इथे सुद्धा घडी पडलेली आहे, तर इथे आपोआप घडी पडलेली आहे. तर अशा पद्धतीने मी फोल्ड करून इथे पिनअप करून घेणार. आणि इथे आपल्याला ह्या प्लेट ज्या आहेत त्या तुम्ही इथे टाकेसुद्धा टाकून घेऊ शकतात किंवा इस्त्रीसुद्धा फिरवून घेऊ शकतात. जर पण तुमचा कपडा जो आहे तो इस्त्रीला चिपकत असेल तर तुम्हाला टाकेच टाकावे लागतील. तर अशा पद्धतीने मी इथे प्रेस पण करून घेणार आहे आणि छोटे छोटे टाके पण टाकणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इस्त्री फिरवून घेऊ शकतात काठांवरती फक्त. तर अशा पद्धतीने मी फिरवून घेतलेली आहे आणि खूप कमी गरम करायचे आहे, नाही तर कपडा जळू शकतो. त्यानंतर सुई धागा घेतलेला आहे मी आणि अशा पद्धतीने आपल्याला टाके टाकायचे आहेत. तर मी सगळ्या बाजूला ज्या आहेत ते अशाच पद्धतीने टाके टाकून घेणार आहे. कोपऱ्यावरती आपल्याला टाके टाकायचे आहेत आणि दिसणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला हे टाके जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्यासुद्धा बाजूला मी अशाच पद्धतीने जे आहे ते खाली एकदम कोपऱ्यावरती असा एक टाका टाकून घेणार आहे. कितीही हवा आली तरी याच्या ज्या प्लेट आहेत त्या उडणार नाहीत, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने टाके टाकून घ्यायचे आहेत. आणि असं केल्यानंतर डिझाईनसुद्धा खूप सुंदर अशी तयार होते. बघू शकता दोन्ही बाजूंनी मी टाके टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर बघू शकता आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे. बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे, कोणीही बनवू शकतं. त्यानंतर मागचा भाग घ्यायचा आहे. इथे मागच्या भागावरती अशी काठी तुम्ही अडकवू शकता आणि अशी बांधू शकतात. बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे.
बघू शकता साडी खूप अशी सुंदर अशी तयार झालेली आहे. बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे, कोणीही बनवू शकतं. तर ही जी साडी आहे ती शंखाच्या आकाराची साडी आहे. तर ही याच्या साईडचे जे प्लेट आहेत ते खूप सुंदर असे तयार झाले आहेत. दोन्हीही साईडचे जे प्लेट आहेत त्या खूप सुंदर दिसतात. लांबी आहे याची, साडीसारखी आपली लांबी येते. तर बनवायला खूप इझी आहे, सोपी आहे, कोणीही बनवू शकेल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्लेट्स याच्या खूप सुंदर अशा दिसतात बनवल्यानंतर. तर याच्यासुद्धा तुम्ही ऑर्डर्स घेऊ शकता, अशा साड्या बनवू शकतात आणि विकू सुद्धा शकतात. तर ही साडी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.